नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बी एस सी भाग एक सत्र एक अनिवार्य मराठी संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठाच्या या अभ्यासक्रमातील गद्य विभागातील बबन सराडकर सरांची सुख ही कविता आपण अभ्यासणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओच्या अगोदरच्या भागामध्ये आपण कवी बबन सुराडकर सरांच्या पहिल्या तीन कडव्यांचा, सुख या कवितेच्या पहिल्या तीन कडव्यांचा अभ्यास केला. त्यानंतरची तीन कडवे या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासणार आहोत. त्यातलं हे चौथं कडवं असं आहे, ते हिरवे हंगाम फुलांचे ज्याचे त्याला, हाती उरल्या पाचोळ्याला सुख म्हटले मी, सहज भेटलेल्या जगण्याला सुख म्हटले मी. सहज भेटलेल्या जगण्यात आपण सुखी होत नाही, हे सर्वसामान्य माणसांचा अनुभव आहे. पण कवी आणि कवीचं मन हे विशेष असतं. सर्वसामान्यांना जे प्रश्न पडतात ते कवीला पडत नाही. सर्वसामान्य सुखाच्या मागे लागतात. सुख म्हणजे नक्की काय हे ते शोध शोधण्याचा प्रयत्न सतत करत असतात. त्यांची सुखाची व्याख्या निराळी असते. पण कधी कधी मनाला जो आनंद होतो त्याला सुख म्हणायचं का? समजा आपण जेवायला बसलो, झणझणीत वांग्याची भाजी आपल्या खानदेशी स्टाईलची किंवा आपली वऱ्हाडी स्टाईलची केलेली आहे, सोबत ज्वारीची भाकरी, साधं वरण, कांदा टोमॅटोचं भाजलेले शेंगदाणे टाकून केलेली गारगार कोशिंबीर आणि त्यात दोन भाकरी कुस्करल्या, त्यात साधं वरण टाकलं आणि त्याची झणझणीत भाजी घातली, या सगळ्यांचं मिक्सचर केलं, थोडं लाल लाल तेल वरून आणि ते खायला सुरुवात केली. हे वर्णनच आपल्याला कितीतरी आनंद देऊन जातं. नेमके किती भाकरी गडप केल्या त्याचा हिशोबच लागत नाही. जेवणानंतर मन अगदी प्रसन्न झालेलं असतं, मस्त मस्त अनुभूती आपल्याला येते. मग ही अनुभूती सुख आहे का? तर कवी सुराडकर इथं काय म्हणतात, ज्यांना अशी अनुभूती अशा कुठल्या वस्तूमधून मिळते ही त्यांची अनुभूती त्यांच्या त्यांच्याजवळ असू द्या. ज्यांना केवळ हिरव्या फुलांच्या हंगामामध्ये सुख वाटतं ते त्यांना वाटू द्या, पण मला सुख कशामध्ये वाटतंय? त्या हाती उरल्या पाचोळ्याला सुख म्हटले. म्हणजे माझ्याजवळ काय उरलंय नेमकं, जे काही उरो. आता पाचोळा म्हणजे एक क्षुल्लक पदार्थ आहे, पण तो जरी उरला तरी त्यात मी आनंद मानणार आहे, हे सरांनी इथं आपल्याला सांगितलेलं आहे. त्याच्या पुढचं कडवं असं आहे, ज्यांच्यासाठी कापरापरी जळलो विझलो, त्या दोस्तांच्या ठोकरण्याला सुख म्हटले मी, सहज भेटलेल्या जगण्याला सुख म्हटले मी.
पहा, या ठिकाणी आपण आपले डेली रुटीनचे काम करत असताना बऱ्याचदा रस्त्यावरून फिरतो, त्यावेळी काही जाहिराती आपल्याला दिसतात. त्या जाहिरातीमध्ये असलेल्या अभिनेत्रीच्या नेत्रांमध्ये डोकावल्यावर कसं प्रसन्न वाटतं, किंवा मग जेवण झाल्यानंतर कसा आपल्याला तात्पुरता आनंद मिळतो हे आपण पाहिलं. अशा या ज्या सुखाच्या भावना आहेत त्या आपल्याला मी सुखी आहे असं आपल्याला त्यावेळेला सांगून जातात, पण कायमस्वरूपी सुखी आपल्याला ते करू शकत नाही. दुसरं उदाहरण जर आपण पाहायचं ठरवलं तर राजकारणी लोकांना सत्तेसाठी जो संघर्ष करावा लागतो त्या संघर्षामध्ये सुख मिळतं का संघर्षानंतर जी खुर्ची त्यांना प्राप्त होते त्या खुर्ची मिळाल्यानंतर सुख होतं? या दोन्ही परिस्थितीमध्ये सुख आहे का नाही यामध्ये सुद्धा व्यक्तिनिष्ठता आहे. म्हणजे आपल्या जबाबदाऱ्या पूर्ण करत असताना आपण आपल्या लोकांसाठी काबाड कष्ट करतो, आपल्या मित्रांसाठी, म्हणजे जसं राजकारण्यांचं उदाहरण घेतलं तर आपल्या कार्यकर्त्यांसाठी सुद्धा ते टक्के टोमटे सहन करतात. पण असं करत असताना जर कुठल्याही मोबदल्याच्या अपेक्षेशिवाय आपण हे काम केलं असेल तर आपल्याला त्यात कर्तव्यपूर्तीचं समाधान मिळेल. पण एखाद्या अपेक्षा आपली असेल आणि ती अपेक्षा पूर्ण झाली की नवी अपेक्षा आपल्या समोर निर्माण होते, म्हणून त्यामध्ये सुख मिळणार नाही. इथं कवीला काय सांगायचंय की ज्यांच्यासाठी कापरापरी जळलो विझलो, ज्या मित्रांसाठी मी काम केलं, ज्या मित्रांच्या असं म्हणून सुखासाठी मी त्यांना मदत केली, पण त्यांच्याकडून कुठलीही अपेक्षा मी ठेवलेली नाही, त्यांनी जरी मला ठोकरलं तरी त्यामध्ये मी सुख मानलेलं आहे, असं कवी बबन सुराडकर या ठिकाणी सांगतात. आणि शेवटचं कडवं असं आहे की अजून आहे जमीन माझ्या पायाखाली, ठेच लागुनी सावरण्याला सुख म्हटले मी, सहज भेटलेल्या जगण्याला सुख म्हटले मी. पहा, सुखाच्या कल्पना करत असताना सर्वसामान्यांच्या ज्या कल्पना आहेत त्यापेक्षा कवीच्या कल्पना खूप वेगळ्या आहेत. सर्वसामान्यांना काय वाटतं, आलिशान घर आलं, गाडी आली, बँक बॅलन्स आलं की मला सुख मिळतं. पण भौतिक सुखाच्या सगळ्या गोष्टी आर्थिक सुबत्तेने घेता येतात, पण सुख, मजा, आनंद विकत घेता येऊ शकत नाही. बहुधा खूप संपत्ती जमा केल्यावर सुख मिळवणं थोडं सोपं जातं, पण ते तुमच्या सुखाच्या व्याख्येवर अवलंबून आहे. तुमच्याकडे या भौतिक सुविधा आल्या म्हणजे तुम्ही सुखी व्हालच असं नाही. माणसासोबत जोडलं जाण्यात काहींना खूप सुख वाटतं, तर काहींना केवळ संपत्ती कमावण्यामध्ये.
बऱ्याच जणांना पर्यटनामध्ये आनंद मिळतो, तर काही जणांना खेळण्यामध्ये, वाचण्यामध्ये आनंद मिळतो. आपल्याला जे करण्याची अगदी आतून ओढ असते, मनातून, अर्थात चांगलं कृत्य करण्यासाठी, कारण आपण वाईट करण्याची जर आपल्याला ओढ असेल तर वाईट कृत्याचा अंत हा सहसा दुःखदायकच असतो. मग ते करण्याची इच्छा निर्माण होणं, ते करण्यासाठी अनुकूल परिस्थिती तयार करणं, ती गोष्ट करण्यासाठी मेहनत करणं, कष्ट उपसणं, ती गोष्ट मूर्त स्वरूपात आकार घेत असताना त्याकडे बघणं, ती पूर्ण झालेलं पाहून किंवा ते करत असतानाच्या प्रवासात ज्या काही भावनांचे चढ उतार असतात त्या सगळ्यांच्या परिणामाला सुख म्हणत आपण पुढे गेलो पाहिजे. मनाला आनंद देणाऱ्या गोष्टी सुख देतातच, पण पुढच्या प्रवासासाठी सुद्धा त्या धीर देत असतात. मनाला समाधान मिळण्यात सुख म्हणायचं असेल असं जर आपण निश्चित केलं तर आपल्याला छोट्या छोट्या गोष्टीमध्ये सुद्धा सुख मिळू शकतं. एखादं आवडीचं गाणं ऐकलं तरी आपलं मन प्रफुल्लित होऊ शकतं. एखादा छानसा चित्रपट पाहिला तरी आपल्याला आनंद मिळू शकतो. एखादं पुस्तक वाचलं आपण तर मन अगदी समृद्ध झाल्यासारखं वाटतं. एखादी परीक्षा आपण उत्तीर्ण केली तरी मनाला उभारी येते. एखाद्या मित्रांशी मैत्रिणीशी आपण छानशा गप्पा मारल्या तरी आपल्याला नवी ऊर्जा मिळते. आणि अशा घटनांच्या शृंखलेतून जो आनंद मिळत जातो तो क्षणिक नसतो, तर तो खरा सुखाचा घणी धनी आपण त्या ठिकाणी होतो. अशा क्षणांची मालिका तयार करण्याची क्षमता मिळवणं म्हणजे सुखाची तयारी करणं असं कवीला या कवितेतून सांगायचं आहे. आणि अशा ऊर्जा क्षणांमध्ये चिंब भिजणं म्हणजे सुख. म्हणूनच कवी इथं म्हणतात की मी माझं सुख मिळवत असताना मी माझ्या पायाखालच्या जमिनीची जाणीव ठेवलेली आहे. म्हणजे मी हवेमध्ये उडत नाहीये, मी जमिनीवरच आहे. आणि मला ठेच जरी लागली तरी ठेच लागली म्हणून मी दुःख करत बसत नाहीये, त्यातून मी सावरतो आणि त्या सावरण्याला मी सुख म्हणतो. म्हणून सहज भेटलेल्या जगण्याला मी सुख म्हटलेलं आहे. मित्रांनो, क कवी बबन सुराडकर यांच्या या सहा कडव्याच्या मधून आपल्याला सुखाच्या कल्पना काय असल्या पाहिजेत, आपण कशाला सुख मानलं पाहिजे, या बाबी सरांनी खूप छोट्या छोट्या आणि अनुभव समृद्ध अशा उदाहरणातून आपल्या पुढे ठेवलेल्या आहेत. मला वाटतं आपल्याला ही कविता आवडली असावी. आपण या कवितेचा पुन्हा पुन्हा अभ्यास करावा आणि यातल्या सुखांच्या कल्पना पडताळून पाहाव्यात आणि सुखी व्हावं. धन्यवाद. सुख कशाला मानायचं, सुखी कसं व्हायचं या बाबतीत ही कविता बबन सुराडकर सरांची आहे. तिचा आपण अभ्यास केला. मला वाटतं नक्कीच आपणास सुखाची व्याख्या समजण्यासाठी ही कविता मदतगार ठरेल. आपणास हा व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.